आयोगाची वेबसाईट कोण हँडल करते? सकाळी नाव असते आणि बातम्या येतात संध्याकाळी डिलीट कसं होतं? जयंत पाटलांनी आयोगाला घेरलं. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाकडून आज सलग दुसऱ्या दिवशी निवडणूक आयोगाची भेट घेत निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी केली. यावेळी निवडणूक आयोगावर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी प्रश्नांची सरबत्ती केली. यावेळी अनेक प्रश्नांना निवडणूक आयोगाचे अधिकारी निरुत्तर झाल्याचं दिसून येत आलं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासह मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी सुद्धा जोपर्यंत मतदार यादीमधील लपवाछपवी बंद होऊन पारदर्शीपणा येत नाही तोपर्यंत निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी सुद्धा मतदार यादीतील घोळाकडे लक्ष वेधले. आयोगासमोर यादी ठेवताच आयोगाने चौकशी करतो असे आश्वासन दिले. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा मतदार यादीतील घोळावर आयोगासमोर भाष्य केले. जयंत पाटील यांनी अत्यंत गंभीर आरोप करताना मतदार यादीतील घोळ दाखवून दिला. ते म्हणाले, नालासोपाऱ्यातील मतदाराचे नाव होते सुषमा यादव, मात्र ही खोटी मतदार यादी आहे. आम्ही तिथे गेलो असता शहानिशा केला, मात्र संध्याकाळी हे नाव काढले गेले. त्यामुळे तुमची वेबसाईट कोण वेगळा माणूस हँडल करतो असा आमचा आरोप असल्याने जयंत पाटील यांनी म्हटलंय. सकाळी नाव असे संध्याकाळी बातम्या येताच नाव डिलीट कसं होतं अशी विचारणा जयंत पाटील यांनी केली आहे. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी निवडणूक आयोगामध्ये देवांग दवे कोण आहे याची माहिती घ्या अशी मागणी केली. हा भाजपचा माणूस असून निवडणूक आयोगाचा मीडिया हाताळतो असा गंभीर आरोप आयोगासमोर केला आहे. ते म्हणाले की यादीमध्ये एवढा घोळ असेल तर मग ही निवडणूक पारदर्शक असे कसं म्हणता येईल अशीही विचारणा केली आहे.
कालच्याप्रमाणे सर्वच विरोधी पक्ष नेते त्या ठिकाणी गेले. काही महत्त्वाचे एव्हिडन्सेस आम्ही दाखवले, काही पुरावे त्यांना दाखवले आणि त्या पुराव्याच्या सहित आम्ही आज त्यांना काही माहिती दिली. या पुराव्याच्या बरोबरच आम्ही त्यांना पत्रही दिलेलं आहे. पत्र देत असताना मतदार यादीत मोठ्या प्रमाणात मतदारांचे पत्ते अपूर्ण, चुकीचे घातलेले आहेत, घर क्रमांक चुकीचे आहेत, तसेच प्रत्यक्षात संबंधित व्यक्ती त्या मतदार यादीत नोंद आहे ती त्या पत्त्यावर राहत नाही. मी काही उदाहरणं त्यांना दिली. त्यामध्ये मुरबाडमध्ये जे मतदार आहे, मुरबाड मतदारसंघामध्ये, त्या मुरबाड मतदारसंघामध्ये बूथ क्रमांक 8 मध्ये 400 मतदारांचं एक घर आहे, 400 मतदार आहेत की ज्यांच्या घरासमोर फक्त डॅश आहे, म्हणजे घर नंबर डॅश आहे. बडनेरा विधानसभा मतदारसंघ बूथ नंबर 211 वरती 450 मतदारांचं घर क्रमांक 0 लिहिलेलं आहे. कामठी विधानसभामध्ये देखील 867 मतदारांचं घर निरंक आहे, घर नंबरच नाही. बऱ्याच ठिकाणी दुबार मतदार नोंदवण्यात आलेले आहेत, म्हणजे एका व्यक्तीला 8-8, 5-5, 4-4 वेळा मतदानाचा हक्क दिलेला आहे. एपिक नंबर एकच असतो अशी आजपर्यंत आपल्या सगळ्यांची खात्री होती, पण मतदार याद्यामध्ये अनेक वेगळ्या एपिक नंबरची माणसं आम्ही त्यांना निदर्शनाला आणून दिली. त्यामुळं नालासोपारा मतदारसंघामध्ये सुषमा गुप्ता या महिलेचं नाव वेगळ्या एपिक नंबर IDसह 6 वेळा नोंदवलेलं आहे आणि आपणच 12 ऑगस्टला विविध न्यूज चॅनलने माध्यमांमध्ये पुराव्यासह हे दाखवलं. 12 ऑगस्टला आपण दाखवलं. दुपारी 3 वाजता आमच्या पक्षाने, आमच्या कार्यकर्त्यांनी तपासलं तर आपण म्हणता ती वस्तुस्थिती याच्यात होती मतदार यादीत ऑनलाईन, आणि 6 वाजता मात्र ती सगळी नावं या बाईंची, म्हणजे या श्रीमती गुप्ता जे आहेत त्यांचं नाव हे त्या ठिकाणाहून काढण्यात आलं. आमचा प्रश्न हा आहे की आपण न्यूज चॅनलच्या मार्फत एक बातमी दाखवता, दुपारी 3 वाजता या महिलेचे फोटो आणि एव्हिडन्स तुम्ही टेलिव्हिजनवर दाखवता, तर सकाळी दुपारी 3ला ती नावं असतात, 6ला ती नावं जातात. आमचा प्रश्न आम्ही निवडणूक आयोगाला विचारलेला आहे की ही नावं कुणी काढली, कुणी त्यावर तक्रार केली, तक्रार कधी करण्यात आली आणि कुणी स्थळ पाहणी केली आणि हे फोटो एकाच महिलेचे आहेत याचं व्हेरिफिकेशन करण्याच्या कुणी नावं काढली. आमचा दावा असा आहे आणि आमचा समज व्हायला लागलेला आहे की राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाचा सर्व्हर हा महाराष्ट्रात दुसरा कोणीतरी चालवतो असा आमचा आता अनुभव व्हायला लागलेला आहे आणि दुसरा कोणीतरी परस्पर या मतदार याद्यांमध्ये नावं घालतो, मतदार याद्या उघड झाल्या की नावं काढतो. राज्य निवडणूक आयोग असो किंवा केंद्रीय निवडणूक आयोग यांच्या हातात काही नाही आहे, कुणीतरी बाहेरच ही सिस्टीम ऑपरेट करतंय असा याचा अर्थ आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.